नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज अकोले तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम होते, खूप मोठ्या घडामोडी होत्या, परंतु नकळत कुठंतरी व्हॉट्सअपला एक मेसेज पाहायला मिळाला की अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या तेरा सेवानिवृत्त कामगारांचा या ठिकाणी सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. मनाला थोडीशी खंत वाटली आणि कुठं जायचा हा प्रश्न डोळ्यापुढं होता, परंतु पहिलं प्राधान्य दिलं सहकारी साखर कारखाना हा आपला सहकारी साखर कारखाना आहे आणि मीही एक सहकारी साखर कारखान्याचा जो काही माझे वडील सभासद आहे त्या सभासदाचा मुलगा या नात्याने मला पण वाटलं या ठिकाणी यावं आणि या तेरा सभासदांचा या ठिकाणी सेवापूर्ती सहकार सोहळा प्रक्षेपित करावा. पण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला भरपूर काही गोष्टी पाहायला मिळाल्यात. आज अ, अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब साहेब आज आपण या अ, उपस्थित कार्यक्रमाला आहात. खरं तर तेरा सेवानिवृत्त कामगारांचा या ठिकाणी अ, सेवापूर्ती गौरव सोहळा होतोय, थोडं काय सांगाल साहेब?
कामगारांच्या दृष्टीनं हा आनंदाचा दिवस आहे की तेरा कामगार सेवानिवृत्त होत आहे. अगस्ती सहकारी कारखाना ही अकोले तालुक्याची कामधेनू आहे आणि कारखाना सुरू झाल्यापासून त्यांनी ज्या हिमतीनं काम केलं, कारखान्याच्या चढउतारामध्ये आत्तापर्यंत त्यांनी जीव ओतून सहभाग घेतला आणि आज तिथून सेवानिवृत्त होत असताना त्यांच्या मनात एक आनंद आहे आणि काही गोष्टींबद्दल खंत पण आहे की त्यांचे काही पगार राहिले असतील किंवा ग्रॅज्युएटी देणं बाकी आहे. पण हे सगळं होत असताना त्यांना हे पण माहीत आहे की समजा तो गायकर साहेब, बाकीचे आमचे संचालक आणि आमच्या ताब्यात जर तो कारखाना आला नसता तर कदाचित दोन तीन वर्षापूर्वीच तो बंद पडला असता. याची जाणीव त्यांना आहे आणि त्यांना ही पण खात्री आहे की हे पुढं पण कारखाना चालेल आणि खरोखर हा कारखाना किती अडचणीत असला तरी आपण हातगडीत हंगाम चालू करणारच आहे. आपल्याला अजूनही पस्तीस चाळीस कोटी रुपये हंगाम सुरू करण्यासाठी गरज आहे, पण तरीसुद्धा आपण हे करतोय. मध्ये आमच्या संचालक पर्वतराव, अशोकरावांना या सगळ्यांनी एकत्र येऊन आता एक पगाराची व्यवस्था कामगारांच्या केली आणि भविष्य काळातही शेवटी हा अगस्ती सहकारी कारखाना नुसता कारखाना नाही आहे, तर ती अकोल्याची तालुक्याची कामधेनू आहे. त्याचे शेतकऱ्यांचे प्रपंच, कामगारांचे प्रपंच, व्यापाऱ्यांचे प्रपंच असं सगळ्यांचं हे अवलंबून आहे. त्यामुळं कामगारांच्या आयुष्यासाठी तर नक्की दीर्घ आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. त्यांचं योगदान आत्तापर्यंत राहिलं, इथून पुढे राहील. हा कारखान्यासाठी कारखाना चालतो ऊसावरती, जी क्षमता वाढ झाली आहे तर तेवढा ऊसच भेटत नाही, तेव्हा पण नव्हता. तर त्यामुळं आपल्याला गेटकेनचा ऊस भेटेन का नाही, बाहेरून ऊस आणणं परवडत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता तुम्ही पाहताय की मे महिन्यात एवढा पाऊस पडला आणि तुमचे दोन तीन महिन्याची जी पिकं होती ती भुईसपाट झाली. सरकार किती मदत करेल, केली तर तुटपुंजी मदत राहणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना आव्हान करा की तुम्हाला ऊसाकडे वळावा लागेल. शेतामध्ये अर्ध बाकीचं केलं तर अर्ध निदान ऊस तरी केला पाहिजे. चार एकराचा बागीदार शेतकरी आहे तर निदान दोन एकराचा तरी ऊस त्यानं केला पाहिजे. त्याच्यापेक्षा कमी असेल तर त्यांना ऊसाकडं थोडं तरी वळलं पाहिजे. बाकी दूधधंदा जोडीला आहे, पण ऊस आणि चांगल्या गुणवत्तेचा ऊस हे त्यांना लागवडीसाठी पण उपलब्ध करून देण्यासाठी कारखाना मदत करेल. कारखान्याकडनं काय तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे तुम्ही हक्कानं या आणि अगस्ती सहकारी कारखान्यात भेटा. एम डी आहे, त्यांचे बाकी सहकारी आहेत किंवा आमचे संचालक आहेत, तर हे नक्की त्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि हा कारखाना परत एकदा उभारी घेईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
सहकारी साखर कारखान्याच्या निवडीत निवडणुकीच्या दरम्यान विजय देशमुख आणि त्यांनी एक पॅनल उभा केला होता. त्याचबरोबर विरोधक जी लोक आहेत ते सुद्धा टिप्पणी करताय की हा कारखाना आता आमदार महोदयांच्या ताब्यात गेला पाहिजे, त्यांनी घेतला पाहिजे तर तो व्यवस्थित पद्धतीने चालवतील. काय सांगाल याबद्दल?
नाही, बी जे देशमुख आणि सावंत साहेबांनी त्यावेळेला पेनल उभाच केला नाही. पेनल जो माझा आणि मी ह्या अशोकराव किंवा गायकर साहेब आमचा शेतकरी समृद्धी पॅनल होता आणि अपोजिटचा पॅनल तो पिचड साहेब आणि तत्सम बाकीच्या सगळ्यांचा होता. त्यावेळेस एकवीस झिरो झाला. लोकांनी ज्या अर्थी आमच्यावर विश्वास टाकला, कारण त्यांना त्याच्या आधी माहीत होतं का हा कारखाना गायकर साहेबच चालवतात. आताही गायकर साहेब बरोबर आहेत, त्यांची प्रकृती सुधार होतोय, ऑपरेशन झालं आहे, ते लवकर बरे होतील अशी अगस्तीकडे अगस्ती महाराजांकडे प्रार्थना. आणि त्यावेळेला कोण टीका करते, कामगार समजूतदार आहे, तेवढी त्यांना समज आहे की हा कारखाना बंद पडला तर परवडणार नाही. म्हणजे कुणाला या कारखान्याची खीळ काढून घ्यायची आणि कुणाला कारखाना चालवायचा आहे हे त्यांना माहीत आहे. त्यामुळं कोण काय म्हणतंय याच्याकडं कुणी मायबाप जनता लक्ष देणार नाही, शेतकरी लक्ष देणार नाही. शेतकऱ्याने हक्कानं मला काही सूचना असतील तर यावं, मला सांगावं, डॉक्टर अजित नवलेंनी सांगावं, गायकर साहेबांना, परबतरावांना, अशोकांना, सगळ्या संचालकांना सांगावं आणि त्या सूचना आमच्यापर्यंत आल्या तर त्यांच्या सूचना घेऊन आम्ही नक्की पुढचा कारभार करू.
त्या दिवशी वैभवराव पिचड यांनी सुद्धा नमूद केलं की हा कारखाना किरण लहामटे साहेबच चालू शकतात. त्यांनी सुद्धा विरोधक असताना सुद्धा तेरा झिरोनी आपण आपला पॅनल निवडून आणला, त्यांनी सुद्धा या अपेक्षा व्यक्त केली. म्हणजे योग्य त्या लोकांच्या ताब्यात कारखाना गेला आहे असं वाटतं का?
विरोधकांनाही विश्वास आहे माझ्या कामाबद्दल, कारण ते कर्तव्यदक्ष आमदार असा त्यांनी उल्लेख केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. की आता आम्ही कर्तव्यात कुठंच कसूर इथून मागेही केला नाही, इथून पुढेही करणार नाही. आणि टीका टिप्पणी करायचे कारण नाही आहेत, कारण काही त्यामधले दिवंगत झालेले आहेत, त्यामुळं शिमगा खेळणं हा काय आमचा धंदा नाही. परंतु मीच म्हटलो होतो की हा सत्तेचं विकेंद्रीकरण करत इथं तालुक्यामध्ये आमदार जर आदिवासी समाजाचा आहे तर बहुजनांचा कारखान्याचा चेअरमन होऊ शकेन, दूध संघात अजून कुणीतरी येऊ शकेन. मी सत्ता पिपासू नाही. सगळं माझ्या ग्रामपंचायत माझ्याकडं पाहिजे, जिल्हा परिषद माझ्याकडं पाहिजे, आमदारकी माझ्याकडं पाहिजे, कारखाना माझ्याकडं पाहिजे, दूध संघ माझ्याकडं पाहिजे, मार्केट कमिटी माझ्याकडं पाहिजे, खरेदी विक्री संघ, असं नाही. त्या माझ्या नेतृत्वाखाली जरी निवडणुका मी लढलो, निवडून आणल्या, तर तिथं न्याय देण्याचं प्रामाणिकपणानं काम केलं आहे. वेगवेगळे जे काही माझ्याबरोबरचे साथीदार आहेत त्यांना तिथं नियुक्त्या केल्या, ते पण सुंदर काम पाहत आहेत. याच्या उलट पाहिलं की वैभवरावांच्या ताब्यामध्ये नगरपालिका दिली, नगरपंचायत, तिथं खूप वाईट अवस्था आहे. काही भागात आजही पिण्याचं पाणी नाही, स्वच्छतेच्या समस्या, रस्ते नीट नाही. मला जे करायचं ते मी केलंय, पण नगरपंचायत तुमच्या ताब्यात आहे. शेवटी आपलं महायुतीचं सरकार आहे, देशात राज्यामध्ये भाजपाच्या नेतृत्वाखालं सरकार आहे, त्यामुळं आपल्याकडनं खरं तर ह्या शहरासाठी मोठा निधी आणणं अपेक्षित होतं, पण तसं काही होताना दिसत नाही. त्यांनी माझ्यावर विश्वास दर्शवला त्याबद्दल त्यांचं धन्यवाद आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे धन्यवाद.
लोक वावड्या उठवत आहेत का चेअरमन साहेब आजारी आहे आणि गायकर साहेबांनी राजीनामा दिला आहे. खरं तर एक शेतकरी थोडासा विचार करतोय की आता काय परिस्थिती होणार आहे, परंतु प्रामुख्याने ह्या निमित्ताने शेतकऱ्याला काय आव्हान कराल?
गायकर साहेबांनी इच्छा व्यक्त केली मला राजीनामा द्यायचा आहे, त्यांचा राजीनामा घेतलेला नाही किंवा त्यांनी दिलेला नाही. आणि शेतकऱ्यांना हे सांगतो की गायकर साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच हा कारखाना पुढं पण चालणार आहे. त्यामुळं कोण काय म्हणतंय, कोण कोण वावड्या उठवतंय त्याच्यावरती लक्ष देण्याचं काही कारण नाही.
नक्कीच खरं बघितलं गेलं तर आज अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब हे स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि आजच्या मितीला अकोले तालुक्यातील जे काही आपण कार्यक्रम बघतोय का वेगवेगळे डेव्हलपमेंट बघतोय, निश्चितच कुठंतरी आमदार महोदय म्हणून जो लो जनतेने विश्वास टाकला आहे त्या जनतेने विश्वासाला आता ते पात्र ठरताना दिसत आहे. परंतु विशेष म्हणजे आज सकाळपासून आपण इथं आलो आहे, हे ज्या काय कामगार लोकांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, विशेष म्हणजे तेरा कामगार लोकांचं या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहे. कित्येक लोकांचे पगार पाच महिन्यापासून नाही आहेत, तरी पण त्यांनी कारखान्याला ऊर्जित अवस्थेमध्ये आणण्यासाठी ते प्रयत्न केलेले आहे. आज या ठिकाणी अजून दोन तीन कामगार लोक आहेत, थोडंसं त्यांच्याकडून पण थोडंसं जाणून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करूयात. सेवानिवृत्त होत आहेत. दादा नमस्ते, एक मिनिट हा. नमस्ते. आज आपण या ताई जवळ या, इथे या इथे. आज आपण या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहे, कसं वाटतंय? पुढे थोडं.
चांगलं वाटतं, आनंद वाटतो.
खरं तर बऱ्याच दिवस अशा चर्चा होत्या का कामगारांचे पगार मिळाले नाही, प्रत्येकाला अपेक्षा असते, मुलांचे स्वप्न असतात, रिटायरमेंट झाल्यानंतर पैसे मिळायला पाहिजे असतात, त्याच्यावर आपली कारकीर्द असते. पण या भावना
आपलं जे कारकीर्द झाली ना अगस्तीच्या कृपेने सगळी सफल झाली. एक बाजू दुःख, एक बाजू सुख म्हणायचं, पण एकच नंबर.
साठ वर्ष झाले आणि आपण मुलांची शाळा, लग्न, स्वतःचं घर, स्वतःचं घर आपल्या तालुक्यामध्ये राहण्यासाठी बनवलं आणि आनंदात दिवस गेले माणूस.
काय थांबा. नक्कीच या ठिकाणी त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी आहेत. पाहुणे रावळे मित्रपरिवार येतात, नातेवाईक येतात, अभिष्टचिंतनाचा कार्यक्रम असला तर सर्वच येतात, परंतु या ठिकाणी सेवानिवृत्त कार्यक्रम, एक पत्नी म्हणून तुमचे मिस्टर या ठिकाणी सर्व्हिसला होते, काही भावना आहे मनामध्ये, काय सांगाल?
चांगलं आहे, चांगलं चाललं, कुटुंब पण चांगलं झालं कारखान्याच्या याच्यामुळं चांगलं व्यवस्थित पार पडलं. चांगलं.
मधल्या पिरियडमध्ये पैसे मिळत नव्हते, पगार होत नव्हते.
हो, पगार पगार नव्हते होत.
हां,
मग काय चालायचंच असं, मोलमजुरी करायची, पोट भरायचं असं.
ह्या भावना खरं तर एका व्यक्तीनं ज्यावेळेस त्याचं संपूर्ण आयुष्य एका सेवेमध्ये दिलेलं असतं, परंतु कारखान्यातील व्यक्ती एखादा सरकारी एखादा व्यक्ती असता तर त्याचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम कसा असतो, फार मोठ्या सोंगाढोंगात असतो. पण यांना आज जे फेटे बांधलेत ना, हे फेटेसुद्धा इथल्याच कामगारांनी बांधलेत. म्हणजे या ठिकाणी फेटेवालासुद्धा बांधायला नव्हता. आणि विशेष म्हणजे आज जे काही हजार लोक आलेले त्यांच्यासुद्धा जेवणाची व्यवस्था हे लोकांनी केलेली आहे. ह्या भावना बघा, म्हणजे अगस्ती सहकारी साखर कारखाना चालला गेला पाहिजे, टिकला गेला, हे प्रत्येक लहान पोरापासून मोठ्या व्यक्तीपर्यंत म्हणत आहे. परंतु ही लोकं खरी आहे का, यांच्या यांनी काजाच्या तुकड्याला किंवा आपल्या पोटाला चिमटा देऊन आपल्या भावना समजून आपल्या ह्या कारखाना ऊर्जित अवस्थेमध्ये कसा येईल त्याच्यासाठी अतोनात प्रयत्न केले. आणि जरी एखाद्या महिन्यामध्ये पगार येत नसेल तर दुसऱ्या महिन्यामध्ये, तिसऱ्या महिन्यामध्ये, मधल्या पिरियडमध्ये तर सात सात महिने खरं तर या कामगारांना पगार नव्हते, परंतु समजून घेतलं. आणि यांचे खरं तर जसं एखादा मेजर रिटायर होतो त्याला सॅल्यूट ठोकला जातो किंवा तो देशासाठी अर्पण होतो त्याला सॅल्यूट ठोकला जातो, त्याच पद्धतीने ह्या कामगार लोकांना सुद्धा आपण सॅल्यूट ठोकला पाहिजे. कारण कारखाना ही तालुक्याची भाग्यलक्ष्मी आहे, कारखाना टिकला पाहिजे, कारण याच्यावर सगळ्या लोकांचं टर्नओव्हर डिपेंड आहे. अकोले तालुक्यामध्ये बघायला गेलं तर प्रवरामुळं आणि आढळा तीन नद्यांचा नद्यांचा उगमस्थान आहे. विशेष म्हणजे दोन्ही बाजूला पाट आहे प्रवरेच्या, उच्चस्तरीय कॅनल आहे आणि या कॅनलवर भरपूर पाणी आहे, परंतु शेतकऱ्यांनी ऊस लावले गेले पाहिजे, ऊसाचं प्रमाण जास्त लागलं गेलं पाहिजे. मग अशी कोणीतरी एका संचालकांनी सांगितलं की गेटकोनवरून ज्यावेळेस आपण ऊस आणतो तर त्यावेळेस हजार ते अकराशे रुपये त्याला जास्त द्यायला लागतात. मग इथल्या शेतकऱ्याला पंचवीसशे, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये का? ह्या लोकांमध्ये प्रबोधन होणं गरजेचं आहे. मग ही संचालक मंडळी एकवीस लोक संचालक ज्यावेळेस आपण निवडून देतो, ह्या लोकांचं काम आहे त्याच्या त्याच्या विभागामध्ये त्या त्या शेतकऱ्यांकडे जाऊन त्या त्या विभागामध्ये त्या त्या गावामध्ये जाऊन प्रबोधन केलं पाहिजे की आपण ऊस लावणं गरजेचं आहे. किती लोक आज एकवीस संचालकांचं खरं तर इथं हजर राहणं कामामध्ये, ठीक आहे, आपण समजू शकतो की दोन तीन संचालक आपल्यामध्ये नाही आहेत, काहींनी राजीनामे दिलेत, परंतु बाकीचे संचालक गेले कुठे? दहा अकरा संचालक या ठिकाणी उपस्थित आहे. मग तुम्ही कशासाठी या ठिकाणी पदं घेतलेली आहे? म्हणजे ह्या लोकांनी ज्या आपल्या सहकारी साखर कारखान्यासाठी तह दिलाय, आपली वय वर्ष इथं कित्येक वर्ष या ठिकाणी आपल्या कारखान्यासाठी घातली, त्यांच्या सुखामध्ये आपण राहू शकत नाही.
ते सोडताय कारखाना, त्यांच्या मनामध्ये कुठे ती भावना दाटून आलेल्या आहेत, परंतु त्यांना आधार देणं खरं तर तुमचं काम आहे. पण जी जी सभा जी जी संचालक या ठिकाणी उपस्थित नाही आहे त्या त्या गावच्या परिस्थितीतल्या त्या शेतकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारा की या कामगारांसाठी तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित का नव्हतात. ठीक आहे, एखाद्याचा महत्त्वाचा कार्यक्रम बी असू शकतो, परंतु ही पण माणसं महत्त्वाची आहेत ना. या माणसांमुळं तुम्ही या ठिकाणी संचालक म्हणून फिरणार आहे, गाडीमध्ये फिरणार आहे. ह्या लोकांनी हा जो काही उपक्रम ठेवला हा त्यांच्या पद्धतीने स्वपर्याने ठेवलेला आहे. आणि हा जर दुसरा जर प्रश्न म्हणायला गेला तर दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस तीस तीस मिनटं भाषणं केली, विषयाच्या व्यतिरिक्त भा भाषणं केली, लोकांना प्रबोधन केलं, परंतु लोकांपर्यंत हे सुद्धा प्रबोधन करणं गरजेचं आहे का प्रत्येक शेतकऱ्यांनी ऊस लावा, बिघाभर कवायना ऊस लावा, दोन गुंठे कवायना ऊस लावा. अकोले तालुक्यामध्ये जेवढं कार्यक्षेत्र आहे तेवढ्या कार्यक्षेत्रामध्ये जर ऊस जर लागले गेले तर या ठिकाणी ऊसाचं उत्पन्न वाढेल आणि कारखाना परत ऊर्जित अवस्थेमध्ये येईल. मला खरं तर सगळ्यांना विनंती करायची या माध्यमातून, अगस्ती सहकारी साखर कारखाना हा आपला आहे, आपली कार्यभूमीमध्ये आहे, आपल्याकडं पाण्याला काही तोटा नाही आणि कारखाना कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद पडणार नाही. डॉक्टर किरण लहामटे साहेबांना जसं तुम्ही विश्वासाने या ठिकाणी समृद्धी मंडळाच्या ताब्यात कारखाना दिला आणि सीताराम पाटील गायकर साहेबांना तुम्ही चेअरमन केलं, ते जरी आजारी असले त्यांना कदाचित काही लोड येऊ नये म्हणून त्यांनी कदाचित दिला असेल राजीनामा, पण त्यांचा राजीनामा या ठिकाणी मंजूर झालेला नाही. त्यांच्या व्यतिरिक्त आमदार महोदय आहे, पर्वतराव नायकोडे आहे, सगळी त्यांची टीम आहे, म विक्रम नवले आहेत, म्हणजे मधुभाऊ नवले यांचे चिरंजीव या ठिकाणी, म्हणजे सर्व जी मंडळी सुज्ञ मंडळी आहे आणि ती संपूर्णपणे सशक्त पद्धतीने कारखाना चालवणार आहे. ही मनामध्ये कोणी शंका घ्यायची नाही. जास्तीत जास्त आता कांद्याचं उत्पन्न काढलेलं आहे, आपण जास्तीत जास्त ऊस लावा, पुढल्या वर्षी जास्तीत जास्त गळीत हंगामा कसा होईल याकडे लक्ष द्या. आणि गेटकेंकडून जो काय आपल्याला ऊस ला आणायला लागतो त्या लोकांकडे तर पाण्याचा प्रश्न नाही आहे. त्या ठिकाणचे लोक आपल्याकडे येतात कशासाठी, ऊस तोडणीसाठी येतात, त्याच्यातून मेहनत करतात आणि पैसे कमवतात. परंतु आपल्या विभागामध्ये प्रबोधन झालं गेलं पाहिजे. प्रत्येक संचालकांनी प्रत्येक विभागामध्ये आपापल्या गावामध्ये प्रबोधन करा आणि अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे जे काही संचालक मंडळाच्या व्यतिरिक्त जे काही सिस्टीम आहे, म्हणजे जे काही या ठिकाणी मॅनेजर असतील, हे काही जे लोक आहे, आता कित्येक कारखाना बंद आहे परंतु बंद अवस्थेमध्ये काही लोकांना या ठिकाणी पगार चालू आहे, त्यांना कामं द्या. जसं एखादा विद्यालय आहे त्या ठिकाणी शाळा संपल्यानंतर निकाल लागल्यानंतर मुलं आपल्या शाळेला भेटली पाहिजे, याच्यासाठी ते मॅनेजिंग डायरेक्टर त्या शिक्षकांना कामं देतात का प्रत्येकाच्या घरी जा आणि त्या त्यांच्याकडून तुम्ही त्यांचं जे छोटंसं बाळ आहे शोधा, कोणाकोणाला छोटं छोटं बाळ आहे के जीला, ज्युनियर के जीला, फर्स्टला, सेकंडला आमच्या शाळेला टाका. असं प्रत्येक संचालकांनी सुद्धा त्याच्या विभागामध्ये काम केलं गेलं पाहिजे. नुसते पदं घेऊन आणि फक्त लग्न कार्यामध्ये जायचं आणि लोकांना शुभेच्छा द्यायच्या एवढं न काम करता हे प्रबोधन होणं गरजेचं आहे की जास्तीत जास्त लोकांनी ऊस लावले गेले पाहिजे, आपल्या कारखान्याचा गळीत हंगाम जास्त गे झाला गेला पाहिजे. मित्रांनो, एक उदाहरण माझं देतो, मला खूप वाईट वाटलं. माझे वडील शेतकरी आहेत, एक चार पाच एकर जमीन आहे, त्याच्यामध्ये तीन एकर ऊस होता, परंतु माझ्या वडिलांनी हा ऊस नांगरून टाकला आहे. मला माहीत नाही कांदा निघाल्यानंतर ते ऊस नांगरून टाकू शकतात, परंतु गेल्यानंतर मी त्यांना विचारलं का बरं तुम्ही ऊस नांगरून, ते म्हणले कारखान्याची परिस्थिती वाईट झाली.
माझ्या मनाला फार खटकलं. परंतु ते सर्वसाधारण आहे, शेतकरी आहे, शिकलेले नाही, त्यांच्यापर्यंत प्रबोधन होणं गरजेचं आहे का कारखाना बंद पडणार नाही, कारखाना यावर्षी नाही पुढल्या वर्षी पण आपण सशक्त पद्धतीने चालू शकतो. मी माझ्यावरून जर मी उदाहरण घेतो, असे कित्येक लोक आहेत, कित्येक वडील वडील या ठिकाणचे सभासद आहे, मुलांचे वडील या ठिकाणी सभासद, त्यांनीसुद्धा विचार करणं गरजेचं आहे, प्रबोधन करणं गरजेचं आहे. यो कारखाना बंद पडणार नाही. आणि सरकार दोन अडीचशे कोटी फार मोठी काही रक्कम नाही आहे मित्रांनो. अडीच हजार कोटीचा निधी जर आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब जर अकोले तालुक्याला आणू शकतात तर येणारा जे काय आपल्या तालुक्यात ते तीन संचालक आहे, गायकर साहेब संचालक आहे जिल्हा बँकेचे, त्याच्याबरोबर मधुभाऊ नवले आहेत, त्याचबरोबर अमितजी भांगरे आहेत, त्यांच्या मातोश्री या ठिकाणी व्हाईस चेअरमन आहे. टेन्शन घ्यायचं काय काम आहे, जोपर्यंत चालू राहतोय तोपर्यंत कसा चालेल याच्यावर आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि जास्तीत जास्त ऊस लावा आणि या ठिकाणी जे काही कामगार वर्ग या ठिकाणी आलेत त्यांचा सेवापूर्ती गौरव या ठिकाणी झाला आहे. खरं तर त्यांनासुद्धा त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊयात. त्यांचं पुढील आरोग्य निरोगी आणि सुखमय जावं अशी परमेश्वरचरणी आपण बी प्रार्थना करूया. आणि लवकरात लवकर आपल्या कारखान्याचे चेअरमन माननीय सीताराम पाटील गायकर हे त्यांचं काल ऑपरेशन झालं आहे, ते आज सुखरूप आहेत, पण लवकरात लवकर परत कारखाना यावं आणि त्यांच्याच नियोजनाखाली संपूर्ण हा कारखाना परत पुन्हा एकदा नव्याने उभारी घ्यावं ही परमेश्वराकडे मी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.